नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण अगदी छोटीसं चार ते चार ठिपक्यांचं खूप सुंदर महाशिवरात्री रांगोळी काढणार आहोत. चंद्रातील महाशिवरात्री रांगोळी खूप सुंदर नजर लागेल, बघता क्षणी तुम्ही नमस्कार कराल, इतकी सुंदर रांगोळी आहे. चला आता पूर्णपणे आपण छानसं सुंदर डिझाईन तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. छानसं सुंदर रांगोळी आहे, खूप सुंदर नजर लागेल, इतकी सुंदर आहे. चला आता पूर्णपणे बघा.
आपला पूर्णपणे रांगोळी तयार झालेला आहे. आपलं महादेवाचे पिंडसुद्धा तयार झालेलं आहे. किती सुंदर दिसत आहे. कशी वाटली तुम्हाला, आवडली का नाही नक्की सांगा मला. आणि आवडलं असले तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. खूप सुंदर नजर लागेल इतकी सुंदर रांगोळी आहे. बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आणि आता अगदी कमी टिपक्यांचं अगदी नजर लागेल इतकी सुंदर रांगोळी आहे. आणि ही रांगोळी आहे दाराबाहेर काढण्यासाठी अगदी छोटंसं छानसं सुंदर नजर लागेल इतकी सुंदर रांगोळी. सहा ते दोन टिपक्यांची रांगोळी आहे. आणि आता बघू शकाल चारी बाजूला मी क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला पानाचे आकार तयार करून घेत आहे. आणि आता आजूबाजूला सुद्धा आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. छानसं सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये डार्क गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. आजूबाजूला मी लाईट हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. चला आता पूर्णपणे ही रंग भरून छानसं सुंदर रांगोळी तयार करून घेऊया.
पूर्णपणे आपला रांगोळी तयार झालेला आहे. बघू शकाल अगदी छोटीशी अगदी छान सुंदर नाजूक सुटसुटीत रांगोळी, दाराबाहेर काढण्यासाठी छान सुंदर सुरेख रांगोळी आहे. रंगसुद्धा किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही आणि फुलंसुद्धा आपलं किती सुंदर दिसत आहे. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? दोन्ही रांगोळी आवडली की नाही नक्की कमेंट करून कळवा. कोणती रांगोळी आव आवडले ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्या भेटूया असंच छान सुंदर सुरेख रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला आता उद्या भेटूया. Thank you.